भाजपा युवा मोर्चा ग्रामीण माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत गायकर यांच्या नेतृत्वाखाली भिवंडी तालुक्यातील पडघा विभागातील जिल्हा परिषद शाळा खेडापाड्याच्या विद्यार्थ्यांना आपल्या कलेला वाव मिळावा यासाठी बालदहीहंडीसाठी गेल्या 8 वर्षांपासून आयोजित करत असून जिल्हा परिषद शाळेतील मुलं मुलींसह मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळेस जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी पारंपरिक नृत्य करत मानवी मनोरे रचत दहीहंडीला सलामी देत आहेत. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
आज आपण संपूर्ण देशामध्ये बघत आहोत श्रीकृष्ण जयंतीचं आज गोपाळकाळा हा पूर्ण देशामध्ये अतिशय उत्साहाने उल्हासाने साजरा होत आहे. प्रथमतः आपल्या माध्यमातून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आणि गोपाळकाळाच्या खूप खूप दही काळाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज या पडघा परिसरामध्ये आम्ही गेली 2017 पासून आज 8वं वर्ष आहे. या परिसरात असलेल्या ज्या शाळा आहेत त्या शाळेचे विद्यार्थी त्यांना एकत्र घेऊन एक बाल गोपाळांची सांस्कृतिक दहीहंडी हा उत्सव जवळजवळ 8 वर्षे झाली सातत्याने आम्ही इथे साजरा करतो. हे साजरा करत असताना त्याच्यामध्ये एक आगळा वेगळा एक याला एक स्वरूप आहे. मला आतापर्यंत माझ्या बघण्यामध्ये असं कुठेही आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणा ही अशी बाल गोपाळांची शालेय विद्यार्थ्यांची कुठे दहीहंडी कुठे साजरी झालेली मला काही दिसत नाही. ही एक खरंच अभिमानाची आणि एक आम्हाला एक आगळी वेगळी दहीहंडी साजरी करण्याचा जो इथे आम्हाला एक उपक्रम राबवण्याची जी काही संधी मिळाली, खरंच आम्ही स्वतःला एक कृतज्ञता म्हणजे व्यक्त करतो की आम्हाला ती संधी मिळाली. आम्ही नशिबान आहोत, ही संधी आम्हाला मिळाली की जे इथल्याही खेडेपाड्यातली जी काही आपली गोरगरीब मुलं आहेत त्या मुलांना एक कुठेतरी व्यासपीठ मिळावं आणि त्यांच्यामध्ये असलेले कला कौशल्य गुण आपली ही जी संस्कृती आहे ही जोपासली जावी, त्यांना या उत्सवाचं सणाचं साजरा कसं करावं ही त्यांना या माध्यमातून त्यांना ही संकल्पना पटवून देण्याच्या माध्यमातून हा उत्सव आम्ही दरवर्षी इथे साजरा करतो. दरवर्षी अनेक मान्यवर या दहीहंडी उत्सवाला उपस्थित असतात. या परिसरातून अनेक जी काही प्रतिनिधी मंडळी आहे इथे उपस्थित असतात आणि उल्हासाने उत्साहाने या शाळेचे शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, अतिशय एक 15 दिवस अगोदर परिश्रम घेऊन आपल्यामध्ये असलेलं कला कौशल्य गुण सादर करण्याचा इथे प्रयत्न करत असतात. आणि म्हणूनच आम्हालाही दरवर्षी ही या बालगोपाळांच्या मध्ये हा उत्सव साजरा करण्यासाठी एक अतिशय आनंद होतो. आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा मी आपल्या संबंध देशवासियांना गोपाळकाल्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.